खाईन ती अगं गेल्यावर पिकल्या तिला कोण द्यायचं टपकन नेऊन असं आणून पपाया.
जे पण आता निघतात.
खराब आहे ही, चांगली आहे.
नाही, पण अंधार दिसतो.
आता निघू द्या आम्हाला इथून.
नाही नाही, गाडीला उशीर आहे आता.
तिथे गेल्यावर ते लय अवघड आहे आता निघायचं म्हणल्यावर.
आता
गाडी लगे तीन वाजल्याशिवाय गाडी नाही.
ते डोळ्याला दोन
खरंच ना.
नाही नाही नाही.
दोन धारा, मग ते तोंड सोडून देणार, असं खुशीत वाटच लावणार नाही.
किती किती वाजले?
मग आपण काहीतरी किम्या काढायचे आणि मग ते हसणार. हो, तिला वाटत आलं की इथंच राहावं. जास्त त्याच्या घरी आता राहिलो जाणंच आहे ना. तिला मस्त गंज वाटत. पण घरच्या सोयी नाही ना, चांगलं माहिती आहे तिला. त्यांना म्हणलं गाडी करून तुम्हीच तिकडे या.
गेला बाय पडून तो. उलटा गेला. मग पड राहू दे.
हा हा.
काय बोललेलं घेते ना.
अजून एक पिशी.
ठीक आहे, घेतली.
चला.
चल येऊ का मग?
या का?
तुझं या जोडी.
या आमच्या वाड्याला कधी मध्ये.
येऊ येऊ.
येऊ आम्ही ते याला आलत पाय.
आता घरची गाडी आहे.
हा.
मला कुकू आलं जावं लागत, मी अजून करडी नाही घेतली,
मुक्कामी आपण. हा.
नाही, यायचं तिकडे यायचं एकदा.
पण कुकू येतं मला.
मग मला ये येत तर जावंच लागत.
हा, जावं लागत.
मी म्हणते मी प- परत दिवशी माझ्या नको म्हणते, मी येते प्यायला बस.
हा. चला आता निघालोय आत्ताशी. आता वाजले दोन वाजत आले.